तुम्ही बघू शकता इथं मी आत्ता रानात आलोय. तुम्हाला आता विषय सांगतो एक जंक्शनमध्ये. आता ह्यांनी भेंडी लावली आहे, हे बघा इथं शिवराज आणि मम्मीच्या आमच्या मार्गदर्शनाखाली इथं भेंडी लावलेली आहे. तर विषय असा झाला की हे ऊन तुम्हाला वरचं दिसत असेल, तर ह्या उन्हामुळे या भेंडीला नाही पाणी आणि आता ह्याला लागवड टाकायची. तर लागवड टाकायची कशी, ह्याचं एक आमचं ॲडव्होकेट वकील बाबा आमचं मार्गदर्शक आहे ते, त्यांनी ह्याच्यावर एक अक्कल शोधून काढली. ते अक्कल तुम्हाला दाखवतो. आता ह्या पोत्यात बघा ही लागवड आहे, ही लागवड आहे माझ्या मते चार पाच प्रकारची मिक्स लागवड आणली ह्यांनी, म्हणजे वेगवेगळे म्हणतो का नाही आपण ते. आता इकडं पलीकडं बाबांचं रान आहे आणि इकडं आपलं रान आहे. इथं आपल्या रानात मम्मी आणि मामींचं काम चालू आहे. इथनं शिवराजनं सरी चालू केलेली, ही सरी तुम्हाला दिसते. हे आलेली सरी तो इथं शेवटाला पोचलाय. मम्मी आणि मामी इथं आहे त्या आणि मी आत्ताशी इथंपर्यंत पोचलोय. आता मी म्हणलं मी पोचलोय ती तुम्हाला पण जरा दाखवावं की सिस्टीम कशी केली आहे ह्यांनी, ती तुम्हाला दाखवावं म्हणून मी इथं आलोय. तर तुम्हाला विषय दाखवतो बघा. विषय काय आहे बघा, हे असं झाड आहे म्हणजे धरून चाला भेंडीचं. तर मम्मीचं आमच्या म्हणणं असं आहे की ह्याच्या शेजारचं तण काढ, म्हणजे तण लागवड खायचं नाही. आणि त्याला असं गोल रिंगण बनवायचं, हे असं गोल रिंगण बनवायचं, असं गोल रिंगण बनवायचं आणि ह्या गोल रिंगणात अशी लागवड टाकायची. ही अशी गोल लागवड टाकली की ती परत अशी मातीनं मुजवायची. म्हणजे ह्यानं काय होईल तर जेव्हा पावसाचा ठिपकं पडतील, म्हणजे थोडा थोडा आपला म्हणतो ना पाऊस येईल, त्यानं रोपाला कडाका पण बसणार नाही आणि आपल्या रोपाला चांगलं ही पण लागेल. तर भेंड्या तर एवढ्या आल्या. मग मी किती दिवसात झाल्या ग भेंडी? आता एक महिन्याचं झालंय बघा पीक, एक महिन्याचं पीक आहे. इथनपर्यंत मम्मी मामी तण काढत गेले त्या पुढे यांचं जरा चकचकाचक झाले. ही सरी राहिली अजून, ही करायची आहे ना का अजून? इथपर्यंत ह्या दोघी जणी पोचले ते. इकडं आता तुम्ही बघू शकता ॲडव्होकेट शोभा माई, त्यांचं इकडे लागवड टाकायचं. आणि माय काय तर आमच्या घरातले हरणं धावते त्या आणि भेंडी भेंडी करायला लावते. हे बघा कसं वाटतंय माय तुम्हाला ही नवीन टेक्निक भेंडीची?
छान वाटतं या.
छान वाटतंय ना? कंबारेट तुटतंय का तुमचं?
कंबर नाही दुखत. का तर सवय आम्हाला.
नाही दुखत ना? सवय आहे ना शेती, कष्ट केलेले कष्ट केलेले आदमी असल्यामुळे त्यांना ह्याची काय म्हणायचं काहीच त्यांना वाटणं झाले.
कष्ट पहिल्यापासून केलेले आहे शेतीत.
इकडे बघा ही काय म्हणायचं ज्यांनी ह्या प्रक्रियेचा शोध लावला ते बाबा आहेत बघा इथं. बाबा का म्हण तुम्ही असला शोध लावलायसा?
अहो, चार पैसे मिळते ती ह्यातनं.
चार पैसे मिळते आणि ही लागवड व्यवस्थित लागली पाहिजे रोपाला. हे ध्येय बाबांनी पुढे ठेवून लावलं. इकडे बघा बाबांची मेथी पण आल्या. ही जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला मोठी झाली की मंडईत बाबा भेटतील, तिथनंही तुम्ही मेथी त्यांच्यापासून घेऊ शकताय. आता इकडे शिवराज पाटील खाली गेली ती, चालत जात नाही उगाच, don't waste time. आपण एकतर येतो कावा तर काम करतो जराच, ते बी दिसेल एवढंच, त्यामुळं आपलं जरा जाऊन काम करतो आणि तो आल्यावर त्याची बाईट घेतो. तो आता पोचलाय खाली, आम्ही आहे अजून वर. मग मी काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही बाबा, छान आहे, छान वाटत, छान वाटत.
कसं वाटतंय तुला भेंडी? भेंडी साम्राज्य कसं वाटतंय?
मस्त आहे, मस्त आहे, भारी आहे.
हे आता तण बिन लोट तिथं घेऊन आले त्या. काय मामी काय
काय नाही बाबा. चांगलं चाललंय सगळं, तण काढायचं, नांगरा काढ.
हे आमच्या मामा आहे जे तुम्ही ब्लॉग मध्ये आपल्या पंडित मामा बघता का नाही, त्यांच्या मिसेस मध्ये मामी आहे त्या. मामा आमचं फेमस आहेत ब्लॉग मध्ये, मामासनी कमेंट येतात लय. मग इथं आता आपलं बकेट ह्यांनी लय रान हाणलेलं आहे आणि आपलं काम टा टंगळ मंगळ असल्यामुळे आत्ताशी आपण इथंपर्यंत पोचलेला. इथंपर्यंत आपल्या बकेटात निम्म्या माती गेलेली. तर ही भेंडीचं कष्ट काय बारकं नाही, लक्षात ठेवा. ही भेंडी लय बेकार विषय आहे. हे उगाच असलं माळवं काय तर केलं नाही, असं वाढीव काम काय तर लागतं, असा विषय. आता घरात कॉपी हाणून आलोय, आता करतो तुम्हाला. आता पुढची बाईट शिवराज पाटलांची दाखवतो. ह्यो हे जी सरी करून आलाय इथं निवांत झोपलेला. आत्ता मी मोबाईल खिशातनं बाहेर काढासवर उठून बसलाय दिसल म्हणून. आता एक सरी केली, आता म्हणतोय माझा मी घरी जातो, तुमचं तुम्ही बघा. आणि पैसे गेला तेवढा ह्यो बिल बघा पुढच्या अंगाला आहे. काय मम्मी म्हणणं आहे तुझं?
आता मोबाईल घेतला एका भेंडीच्या पैशात, आता काय घेणार आहे दुसरं?
मोबाईल भेंडीच्या पैशात माणसाने खरोखर वाटतंय मोबाईल भेंडीच्या पैशात आलाय माणसं.